नमस्कार. घरात खूपच चिडचिड होत असते, खूप मोठमोठ्याने आवाज होत असतो, त्यामुळे अंजलीला शुद्ध आलेली असते. अंजली मोठ्याने ओरडते, अर्णव अर्णव काय झालं? अंजली बाहेर आलेली असते त्यावेळेला लालबुंद चेहरा बघून मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला ती म्हणते, राजेश तुम्हाला काय झालं? तुमचा चेहरा का लालबुंद आहे? तेव्हा लगेच राजेश बोलतो, बरं झालं अंजली तू आलीस ते, नाहीतर या लोकांनी मला चांगलंच मारलं असतं, अगं तुडवलं असतं मला, तुडवलं. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, प्लीज किती खोटारडेपणा करणार आहात अजून? अहो एवढा सुद्धा खोटारडेपणा करू नका की ताईंना जर का सत्य समजलं तर त्यांना सहन करता येणार नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, एक एक मिनिट, काय चाललंय ईश्वरी? आणि तू यांच्याशी या भाषेत का बोलतेस? ईश्वरी प्लीज मला सांग. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई आज तर मी तुम्हाला सर्वांना सगळं काही सांगणार आहे. ताई मला सत्य तर लपवायचंच नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरी उगाच आमच्या संसारामध्ये कशाला लुडबुड करतेस? आमच्या संसाराची सुद्धा तुला राख रांगोळी करायची आहे का? नाही तसं असेल तर तसं सांग. म्हणजे तू लावण्याच्या आयुष्याची राख रांगोळी केलीसच, पण आता तुला आमचं राहणं इथे खटकत असेल, असं वाटत असेल की तुझ्या नवऱ्याच्या इथे आम्ही राहतो. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, एवढ्या खालच्या थराचा विचार मी नाही करत आणि अंजलीताई माझ्यासाठी काय आहेत आणि काय नाही हे मला दुसऱ्या कोणालाही सांगायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची राजेश, तुम्ही काहीही बोला पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ईश्वरीबद्दल माझ्याशी अशा भाषेत बोलू नका, कारण ईश्वरी कशी आहे मला चांगलंच माहिती आहे. हे ऐकल्यानंतर राजेश बोलतो, म्हणजे म्हणजे मी खोटं बोलतोय का अंजली? तेव्हा लगेच अंजली बोलते, मी कुठे बोललात की तुम्ही खोटं बोलताय म्हणून, पण तुम्ही स्वतःला सावरू तर शकता ना, प्लीज स्वतःला सावरा, उगाचच विषय वाढवत बसू नका. तेव्हा मोठ्यानी राकेश बोलतो, बस झालं अंजली, शेवटी तू दाखवून दिलंस तुझा कोणावरती विश्वास आहे तो. अंजली तू तुझी लायकी दाखवलीस. तेव्हा मात्र अर्णव राजेशच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावतो आणि अर्णव राजेशला बोलतो, लाज नाही वाटत? कुणाला तू बोलतोयस? माझ्या ताईला? माझ्या ताईमध्ये एवढं प्रेम आहे जे प्रेम तुला जपता आलं नाही. तिने प्रत्येक वेळेला तुझ्यासाठी प्रत्येक गोष्ट केली, तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. कोणत्या गोष्टीसाठी माझ्या ताईने तुला नको सांगितलं सांग ना, की तू दुसऱ्या मुलीच्या नादाला लागलास? हे ऐकताच लगेच अंजली बोलते, प्लीज चिंटू काय चाललंय तुझं? प्लीज याच्याबद्दल असं काही बोललेलं मी खपवून घेणार नाही.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई अगं हा माणूस एक नंबरचा गद्दार आहे, गद्दार. तुला ऐकायचंच आहे ना याचं, ईश्वरी सगळं काही ऐकव. आणि ईश्वरी सगळं काही अंजलीला सांगत असते. त्यावेळेला मात्र अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली बोलते, नाही नाही, राकेश माझ्यासोबत असं नाही वागू शकत, राजेश हे सर्व खोटं आहे ना. आणि ती राजेशची कॉलर पकडते आणि म्हणते, बोला ना राजेश, हे सर्व खोटं आहे ना? राजेश बोला, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. त्यावेळेला राकेश तोंडातून एकही शब्द काढत नसतो. त्यावेळेला लगेच अंजली कसलाही विचार न करता राकेशच्या सनसनीत कानाखाली मारते आणि राकेशला बोलते, थोबाड घ्यायचं आणि इथून निघून जायचं, मला तर तुमचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ऐकलं नाहीस का? अरे नालायक माणसा, अरे तुला कोणत्या भाषेत समजवायचं? अरे माझ्या ताईचं आयुष्य बर्बाद केलंस ते केलंसच, पण आता माझ्या ईश्वरीचं आयुष्य बर्बाद करायला बघतोस. अरे लाज कशी वाटत नाही, निघ ना तुझं थोबाड घेऊन. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. राणी सरकार मला असं वाटत होतं की तुम्ही माझ्या बोलण्याला प्राधान्य द्याल, पण तुम्ही मात्र या या अर्णव आणि ईश्वरीवरती विश्वास ठेवताय. मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच अंजली बोलते, राजेश हे बघा, खरं सांगायचं तर माझा तुमच्यावरती विश्वास नाही आहे, कारण त्यासाठी एक कारण आहे आणि तेच कारण म्हणजे चला तुम्हाला दाखवते. आणि अंजलीने एक बॅग खोललेली असते, त्या बॅगेमध्ये सर्व काही असतं. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, हे सर्व काय आहे अंजली, हे सर्व कुणी आणलं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई अगं याच माणसाची कारस्थानं असतील, या माणसाला काही ना काहीतरी करायचंच असतं ना, मुद्दामून करत असतो हा माणूस, एक नंबरचा खोटारडा आहे खोटारडा. तेव्हा लगेच अंजली बोलते, रा राजेश प्लीज या घरातून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नका. राजेश मला तुमच्या वागण्याचा कंटाळा आलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, राणी सरकार मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच हो की तुम्ही मला कधी कंटाळाल. राणी सरकार मला असं वाटलं सुद्धा नाही, का असं वागलात तुम्ही? राणी सरकार अहो जरा तरी विचार करा, जरा तरी. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जाऊ देत ना अर्णव सर, कुणाला सांगताय या माणसाला, ज्या माणसाला आपल्या माणसांविषयी प्रेमच नाहीये. खरं सांगायचं तर या माणसाशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाहीये माझी. आणि प्लीज आता हा सर्व विषय इथल्या इथे थांबवा. जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र त्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो.
तो लगेच मोठ्याने बोलतो, आता विषय समाप्त करा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बघितलं, स्वतःच्या अंगाशी येतंय ना तशा सगळ्या गोष्टी संपवायच्या, तशा सगळ्या गोष्टी आपण बंद करायच्या, का तर याच्या अंगाशी यायला लागलं ना म्हणून. तेव्हा अर्णव बोलतो, जाऊ देत ना ताई, तुला या माणसाचा खरा चेहरा समजला, हा माणूस कसा आहे ते कळलं? ताई प्लीज आमच्यावरती विश्वास ठेव, आम्ही काही खोटेपणा करत नाही आहोत. ताई तू जर का आमच्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच राकेश अंजलीजवळ जातो आणि अंजलीला बोलतो, राणी सरकार, राणी सरकार तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. राणी सरकार मला कळतंय तुमचं आता काय होत असेल तर, पण राणी सरकार मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणावरतीही प्रेम केलं नाही आणि खरं सांगायचं तर करणार सुद्धा नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, हे चुकतंय तुमचं अंजलीताई, चुकतंय. अंजलीताई तुम्ही ज्या पुरुषाची बाजू घेताय तो पुरुष एक नंबरचा खोटारडा आहे. प्लीज अंजलीताई या माणसावरती विश्वास ठेवू नका. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं का बोलतेस तू, का विश्वास ठेवायचा नाही? तेव्हा मोठ्याने अर्णव बोलतो, कारण हा माणूस त्या लायकीचाच नाहीये. तेव्हा लगेच अंजली बोलते, अगं हो मला माहिती आहे, मी या माणसावरती विश्वास ठेवतच नाही आणि कधीच ठेवणार नाही, तू काळजीच करू नकोस, या माणसाला मी त्याची लायकी दाखवणारच. आणि अंजली तेवढ्यात मोठ्याने बोलते, या इन्स्पेक्टर साहेब या, मला तुमचीच गरज होती आणि मी तुमचीच वाट पाहत होते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, याचा अर्थ ताई तू इन्स्पेक्टर सरांना बोलवलंयस? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो, कारण या गद्दार माणसाला पोलिसांच्या ताब्यात द्यायला. हे ऐकल्यानंतर लगेच अर्णव बोलतो, बघितलंस का माझ्या ताईने काय निर्णय घेतला तो, तिने तुला कायमचं तिच्या आयुष्यातून हद्दपार केलं. अरे तू त्याच लायकीचा आहेस, पण तुला सांगणार तरी कोण, आणि मला तर तुझं थोबाड सुद्धा पाहायची गरज वाटत नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी राकेशला म्हणते, निघा नाही तू निघा, तुमच्यामुळे ताईंना किती त्रास होतोय दिसत नाही का तुम्हाला? आणि तसंही बाळ तर तुमचंच वाटतंय, त्या लहान बाळाची तरी काळजी आहे की नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, माझ्याशी आणि माझ्या बाळाशी या संबंध काहीच नाही, आजपासून तुमचा आणि आमचा संबंध संपला. राकेश परत मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, पण खरं सांगू का, मला याच गोष्टीचं खूप वाईट वाटतं. हा कसा आहे ना, एक नंबरचा खोटारडा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, आता तर संपलाच विषय, आता तर या माणसाला घराबाहेर काढाच, ह्याचं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये. आणि लगेच ती त्याचा हात धरते आणि त्याला फरफटत फरफटत बाहेर नेते. तेव्हा अंजली सुद्धा राकेशला बोलते, राकेश परत तुमचं तोंड दाखवू नका, इथून निघून जा राकेश, परत कधीच आमच्या आयुष्यामध्ये येऊ नका. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली असं अगं का बोलतेस? अंजली अगं माझ्यावरती विश्वास ठेव, मी काही मुद्दामून केलं नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, माझा तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही, आता तर सगळ्याच गोष्टी संपल्यातच जमा आहेत आणि मी मात्र आता तुला कधीच माफ करणार नाही अंजली. अंजली तू खूप मोठी चूक केलीस या गो-, गोष्टी सांगून मला. तेव्हा अंजली बोलते, मी कधी परिणामांना घाबरत नाही आणि घाबरणार सुद्धा नाही. आता मात्र एकच शेवटची गोष्ट सांगेन, ती म्हणजे राकेश तुझा चॅप्टर या घरातून क्लोज झालेला आहे. तेव्हा राकेश बोलतो, हा राकेश एवढ्या सहजासहजी या घरातून कुठेही जाणार नाही, कायम तो इथेच थांबेल, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, आता सगळंच संपलंय असं तुम्हाला वाटतंय, पण राणी सरकार तुम्ही जरा शांत व्हा आणि शांततेने विचार करा. राणी सरकार खरोखर माझं काही चुकतंय का? जरा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा लगेच अंजली बोलते, तुझ्याशी तर बोलायचीच इच्छा राहिली नाही आणि मला तर तुझ्याशी बोलावंसच वाटत नाही, तुझं थोबाडच इथून घेऊन जा. तेव्हा मात्र राकेश बोलतो, तुम्ही जर का मला शेवटची शेवटची संधी दिली असती तर? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अजिबात नाही, मला शेवटची संधी वगैरे काही एक द्यायचं नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, सोड विषय ताई, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू तुझ्या तब्येतीचा विचार कर, तुझ्या पोटातील बाळाचा विचार कर. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो ना, त्याचाच विचार करतेय म्हणून स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करू शकत नाही, पण आता मात्र मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, काय करू तेच मला समजत नाहीये, पण मी मात्र शांत नाही बसणार. तेवढ्यात आकाश बोलतो, ताई तू शांत बसायचंच नाहीस, ताई तुला तर माहिती आहे ना तुझी गरज खरी ऑफिसमध्ये आहे आणि तू जर का ऑफिसमध्ये आलीस तर बरंच होईल. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो मी नक्कीच येईन चिंटू, पण थोडा वेळ मला शांत राहू देत. आणि लगेच ती शांत होण्यासाठी गेलेली असते आणि रूममध्ये गेल्यानंतर ती सगळ्या गोष्टींची आदळआपट करत असते. तर इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी नक्कीच ती कोणत्या तरी प्रॉब्लेमला क्रिएट करण्याचा प्रयत्न करतीये.
पण मी
मी मात्र त्याला त्याची लायकी दाखवणारच. कोण समजतो कोण तू स्वतःला? आता मात्र मला त्याची लायकी दाखवलीच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला तो मोठमोठ्याने बोंबलत असतो, अंजली अंजली माझं ऐकून तरी घे. पण अंजली मात्र त्याला काहीच रिस्पॉन्स देत नाही. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झाला आता. आता मात्र या माणसाला माझ्या घरात जागा नाही. या माणसामुळे माझ्या माझ्या माणसांची मनं दुखावली गेलेत आणि मी मात्र या माणसांना सहन करायचं अजिबात करणार नाही म्हणजे नाही. आता एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. आणि तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तर इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदोर ताई दाखवतीये फक्त, पण ती खूप मोठ्या त्रासातून बाहेर पडतीये, आपण विचारसुद्धा करू न नाही शकत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला सगळं समजतंय, सगळं कळतंय मला, पण प्लीज प्लीज आता या सर्व गोष्टी थांबवा. कारण तुम्हाला कळतंय का तुमच्या या वागण्यामुळे काय होतंय ते? उगाचच नको त्या गोष्टी घडतायत आणि ताईंना या गोष्टींमधून बाहेर काढण्यासाठी आपल्यालाच मदत करावी लागेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी काही करेन, मी काही करेन, काळजी करायची गरजच नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मात्र मला त्यांचा दणका त्यांनाच दाखवावा लागेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी आता काही झालं तरी या राकेशला पुन्हा कधीच माझ्या ताईच्या आयुष्यात येऊ द्यायचं नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, तुम्ही काळजीच करू नका अर्णव सर, मी आहे ना तुमच्यासोबत, सगळं व्यवस्थितच होईल. अर्णव सर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, ताईंच्या आयुष्यात हा माणूस कधीच येणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने राकेशला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.